नमस्कार मित्रांनो, Ratnagiri Solapur national highway number एकशे सहासष्ट किंवा प्रसिद्ध नावाने ओळखला जाणारा रत्नागिरी नागपूर या मार्गाच्या भूसंपादनासाठी कर्मचारी आलेले असताना एका शेतकऱ्याने प्लास्टिकच्या कॅन्डातील द्रव्यपदार्थ अंगावरती ओतून घेण्याचा प्रयत्न केला. बातमी विस्ताराने. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. निमशिरगाव नागपूर ते सोलापूर आणि नागपूर ते तुळजापूर असा तीनशे एकसष्ट नंबर नॅशनल हायवे आणि तिथून पुढं सोलापूर ते रत्नागिरी असा नॅशनल हायवे नंबर एकशे सहासष्ट. गुगल केल्यानंतर तुम्हाला ते दिसल, नागपूर रत्नागिरी तीनशे एकसष्ट. तर त्याचं अलाइनमेंट आहे नागपूरपासून बुटीबोरीपासून तुळजापूरपर्यंत, तिथून दोनशे एक्कावन्न धुळे सोलापूर कॉमन आणि पुढं एकशे सहासष्टने रत्नागिरी ते सोलापूर. हे कशासाठी एवढं सविस्तर सांगतोय की समज गैरसमज आज ह्याच भागातून शक्तीपीठ महामार्ग देखील जाणार आहे आणि अफवांना बळी जाऊ नका. सदरील बातमी ही शक्तीपीठ संदर्भातली नसून राष्ट्रीय महामार्ग रत्नागिरी ते सोलापूर म्हणजेच रत्नागिरी ते नागपूर किंवा नागपूर ते रत्नागिरी याचाच भाग नॅशनल हायवे नंबर एकशे सहासष्टच्या भूमी अधिग्रहणाचा निमशिरगाव येथील आहे. सविस्तर बातमी अशी की निमशिरगाव येथील शेतकऱ्याची नागपूर ते रत्नागिरी, आता मी विश्लेषण सांगितलं कसं की नागपूर ते तुळजापूर तीनशे एकसष्ट, तुळजापूर ते सोलापूर दोनशे एक्कावन्न, धुळे सोलापूर म्हणून, आणि तिथून पुढचा सोलापूर ते रत्नागिरी हा एकशे सहासष्ट, नॅशनल हायवे नंबर एकशे सहासष्ट. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून भूसंपादन चालू आहे. याकरिता कोल्हापूर जिल्ह्यातील निमशिरगाव येथे सरकारी अधिकारी भूसंपादन करण्यासाठी मोजणी कामी आले असता यावेळेस निमशिरगाव येथील एका शेतकऱ्याने स्वतःच्या अंगावरती प्लास्टिकच्या कॅनातील द्रवपदार्थ ओतून घेऊन निषेध नोंदवायचा प्रयत्न केला आहे. यावेळी पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी त्याला अटकाव केला.
तसेच आम्ही कुठल्याही परिस्थितीत शेती देणार नाही, देशोधडीला शेतकरी लावायचा सरकारचा कार्यक्रम आहे, तुमच्या या हट्टापायी शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे, अशा तीव्र भावनांमध्ये यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी आपला निषेध अधिकाऱ्यांना कळवला. यावेळी उपस्थित असलेले अभियंता प्राधिकरण राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर श्री महेश विष्णू पाटोळे साहेब यांनी या नागपूर रत्नागिरी या रस्त्याच्या भूसंपादनासाठी निमशिरगाव जिल्हा कोल्हापूर येथे आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी भूसंपादनासाठी आणि मोजणी कामी आलो असलेले सांगितले. तसेच किमान बाजारभावाच्या चार पट मोबदला मिळावा यासाठी मोजणी कामी म्हणतात सदरील प्रकार तेथे घडला, निदर्शनास आला. कायदा सुव्यवस्था बिघडण्याची परिस्थिती होती, पण त्या ठिकाणी हजर असलेल्या पोलीस प्रशासनाने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून कायदा सुव्यवस्था स्थापित केली. यावेळी शेतकऱ्यांमध्ये एवढी तीव्र नाराजगी होती की सगळ्यांचं म्हणणं होतं की काही ठिकाणी ऑलरेडी निषेध नोंदवलेला असताना त्यांनी मग प्रत्येक गावात येऊन वेगळी कारवाई करायची काय गरज आहे, एकदा सांगितलेलं कळत नाही का, असं भावनिक आवाहन शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना केलं. आधीच नऊ गावांचा सामूहिक विरोध नोंदवण्यात आलेला आहे, तर तुम्ही हा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांना कळवून तशी बैठक लावावी आणि हा जो मोजणी असेल किंवा भूसंपादन असेल हा प्रकार थांबवावा असं आवाहन देखील उपस्थित शेतकऱ्यांकडून करण्यात आलं. चार पट किमान बाजारभावाच्या मोबदला मिळाल्याशिवाय कोणीही जमीन देणार नाही असं देखील यावेळी सांगण्यात आलं.
याचवेळी काही शेतकऱ्यांनी आवाहन केलं की भावनेचा उद्रेक होत आहे, साहजिकच या गोष्टीची सर्व सहमत आहे, परिस्थिती भयान आहे, वास्तव अत्यंत भयानक आहे, पिढ्यानपिढ्या शेतीवरतीच उदरनिर्वाह करत आलेले पुढं भविष्यात काय होणार, भूमिहीन शेतकऱ्यांचं काय होणार. पण याचवेळी सद्विवेक बुद्धीने त्यांनी सांगितलं की हा आज जो पेच प्रसंग आहे हा कायद्याचा आहे आणि आपल्याला देखील याचा पाठपुरावा कायद्यानेच करायचा आहे. तर अशा प्रकारे आज हा अत्यंत गंभीर प्रकार निमशिरगाव येथे माननीय महेश विष्णू पाटोळे, अभियंता प्राधिकरण राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर यांच्या उपस्थितीत निमशिरगाव येथे जमीन अधिग्रहण आणि मोजणीच्या कामी आले असताना घडलेला आहे. तर आज मला परत एकदा केंद्रीय मंत्री आणि राज्यातील काही मंत्री यांना आवाहन करायचं आहे की जनता झोपलेली नाही आहे, ते देखील बातम्या वाचते, वेगवेगळ्या प्रसार आणि प्रचार माध्यमांवरती स्वतःचं प्रबोधन घडवून येते. तर मला केंद्रीय मंत्र्यांना विचारायचं आहे की त्यांच्या स्वीय सहाय्यकाने असा कोणता शोध लावला होता तो तुम्ही सी बी आयकडं हस्तांतरित करून सदरील त्या मावेजाचं सी बी आय चौकशी करणार का, की ज्यानंतर तुम्ही दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीसची नगरमधली सभा आहे, ज्या दिवशी सुरत चेन्नईचं तुम्ही तिथं अनाऊन्समेंट केलेलं होतं, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, तर त्या तुम्ही मंचावरून त्या दिवशी किस्सा सांगितलेला की महाराष्ट्रातले प्रकल्प का थांबलेले आहेत आणि त्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी निघालेली अधिसूचना तडकाफडकी आणि सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी निघालेला शासन निर्णय म्हणजे जी आर, तर हा तर नेमका ह्या सगळ्या आज विरोधामागचा कळीचा मुद्दा तर नाही आहे ना, याचं देखील विश्लेषण केंद्र सरकारने आणि राज्य सरकारांनी करावं. आणि आपली याबाबतची काय भूमिका आहे, आपली म्हणजे केंद्राची आणि राज्याची, म्हणजे तो जो शासन निर्णय झालेला तो ऑलरेडी केंद्राचे कायदे जमीन अधिग्रहणाच्या बाबतीत असताना अशा कुणाच्या तरी वैयक्तिक मत मतांतरावरून तो जो काही निर्णय त्या दिवशी पाच ऑक्टोबर रोजी अधिसूचनेद्वारे किंवा सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णय जी आरद्वारे घेतला गेला, तर हा घेताना की एक काय अपरिहार्यता होती की महाराष्ट्रात प्रकल्प येत नाहीत म्हणून सदरील निर्णय घेण्यात आले. तर आज मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र सदनाच्या निमित्त अयोध्येच्या बाजूला ते जे काही गाव आहे तिथं आज महाराष्ट्र सरकारने जमीन काय भाव घेतली किंवा काश्मीरमध्ये महाराष्ट्र सदनाच्या बांधकामासाठी तिथं काश्मीरच्या विमानतळाच्या म्हणजे श्रीनगरच्या विमानतळाच्या बाजूला पश्चिमेला ते जे गाव आहे तिथं आज तुम्ही जमीन काय भाव घेतली, तर हे सौदे निश्चितच करोडोमधले आहेत. तर आज केंद्रीय मंत्र्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही त्या तुमच्या स्वीय सहाय्यकाला समोर घेऊन यावे आणि तुलनात्मक अभ्यास करावा की महाराष्ट्रातून येणारं उत्पन्न, इथं असलेला भूभाग, तर या तारतम्य भावाने महाराष्ट्रातील जमिनींचे भाव जर जास्त असतील तर काय हरकत आहे आणि याबद्दल तुमच्या स्वीय सहाय्यकाला आक्षेप असायचं काय कारण आहे? जर का केंद्रातले भूमी अधिग्रहणाचे एकोणीसशे छप्पन किंवा दोन हजार तेराचे आपल्या संसदेने लोकशाहीचं आज जे मंदिर मानलं जातं अशा सभागृहांनी जर का आज कायदे पारित केलेले आहेत, तर आपले स्वीय सहाय्यक असा कुठला वेगळा त्यांचा मत प्रवाह नेमकं राईट टू रिझर्व करतात ते, की त्यांना असा काय अधिकार प्राप्त आहे की ते असा महाराष्ट्रातील प्रकल्पांवरती अंकुश लावू शकतात? आणि यामागं महाराष्ट्राबद्दलचा त्या तुमच्या स्वीय सहाय्यकाचा काही आकस आहे का? आणि आज जी परिस्थिती गांभीर्य जमीन अधिग्रहणाच्या बाबतीत महाराष्ट्रावरती ओढवलेलं आहे, तर माझं आव्हान आहे केंद्रीय रस्ते विकास मंत्र्यांना की जे काही दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी आपण जे वक्तव्य केलेलं आहे तर हे जनतेसमोर यावं. आणि आज त्यावेळेस जो धोपटघाईने पाच ऑक्टोबरच्या अधिसूचनेद्वारे तीनच दिवसांमध्ये आणि चौथ्या दिवशी सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी जो जी आर शासन निर्णय पारित करण्यात आला तो सर्वानुमते रद्द करण्यात यावा. आणि जी काही कारवाई आहे बाजारभावाच्या चालू बाजारभावाच्या किमान चारपट मोबदला थेट खरेदीने आणि जर का संमती असेल तर त्याला दिलासा किंवा सांत्वनापर रक्कम एक पट, असं टोटल चार पट अधिक एक पाच पट मोबदला शेतकऱ्यांना दिला जावा. हे सांगायचं कारण असं की काय कोणालाही मजा वाटत नाही ह्याच्यामध्ये, की आज जी दुही इथून तिथून वेगवेगळ्या कारणाने आज महाराष्ट्रामध्ये माजलेली आहे, तर आपला महाराष्ट्र हा पूर्ण देशाला आपल्या पुरोगामी विचाराने, आदर्श आचरणाने पुढं नेणार आहे. आणि आपला जी डी पी असो, आर्थिक राजधानी असो किंवा एकंदरीतच जे काही प्रत्येक तुलनात्मक अभ्यासातलं महाराष्ट्राचं एक अखंड भारतातलं राज्य म्हणून त्याचा जो काही वाटा आहे तर तो त्यांनी नेहमीच मोठ्या भावाप्रमाणे उचललेला आहे. तर परत एकदा सांगणं आहे की आपल्या स्वीय सहाय्यकांचा असा काय आकस होता महाराष्ट्रावरती की त्यांना इथल्या जमिनींचे भाव खुपत होते, टोचत होते? काहीच कारण नाही ना. जे काही आहे एक लक्षात घ्या, जे भाव आहेत तर त्याचं सरकारला तुम्हाला जे काही नोंदणी होतात, दस्त होतात, तर त्याच्यावरती तुम्हाला त्याच प्रमाणात तुम्हाला त्याचं राजस्व मिळतं ना. मग आज घेताना तुम्हाला हातपाय तुमचे थरथर कापत नाहीत की बाबा आज आपण बघतो की करोडोचे समजा दस्त नोंदवले जातात, त्याच्यावरती सरकारचं जे काय असेल तर राजस्व तिथं आद्यक्रमाने येतं. पण त्याच वेळेस मोबदल्यारूपी ज्यावेळेस द्यायचा विषय येतो तर मला एक सांगा की हे काय तुमच्या स्वीय सहाय्यकाच्या खिशातून द्यायचं आहे का तुमच्या स्वतःच्या खिशातून द्यायचं आहे का आणखीन कोणाच्या खिशातून द्यायचं आहे? जनतेचा पैसा आहे, राष्ट्राचा पैसा आहे. राष्ट्र उभारणीमध्ये एका केंद्रीय मंत्र्याच्या स्वीय सहाय्यकाचा आकस आज महाराष्ट्रामध्ये ही वेळ आणू शकतो, तर हे कितपत कायद्याला, केंद्राला, राज्याला आणि जनतेला मान्य आहे, हाच माझा आता आजचा प्रश्न आहे. आशा करतो की सदोदित आकांतरूपी मग आरक्षणाविषयीचे जे काही मतप्रवाह आज मतमतांतर राज्यात देशात चालू आहेत, कांदा हा फक्त तुम्ही एक शेतमालाचा एक संदर्भ म्हणून समजा की आज त्याबद्दलची गुजरातची, कर्नाटकची आणि आज महाराष्ट्राची निर्यात धोरणाविषयीची काय परिस्थिती आहे, नाफेड किंवा इतर संस्थांची आज काय परिस्थिती आहे, आणि दुसरं म्हणजे तक्रारी, मग त्या जमीन अधिग्रहण असो, नीट परीक्षा असो किंवा आणखीन हजार मुद्दे आहेत, विषय तो नाही आहे. तर आज एक गोष्ट सांगा की आज सगळेच विषय असे ज्वलंत ठेवण्यात कुणाला मजा येते नेमकं? म्हणजे की नेहमी breaking news, breaking news, breaking news असं चालत राहणं, जनतेचं मानसिक स्वास्थ्य बिघडवणं, नेहमी देशात अस्थिरता ठेवणं, ह्यामध्ये काय शांती आणि कसलं समाधान? तर मला परत एकदा सांगणं आहे सर्वांना की परत एकदा त्या दोन ऑक्टोबरच्या दोन हजार एकवीसच्या नगरच्या सभेचा रेफरन्स केंद्रीय मंत्र्यांनी घ्यावा आणि त्यांच्या स्वयंसहाय्यकाचं जे काही मत होतं तर ते कुठल्या आधारावरती लागू होऊ शकतं. जर का महाराष्ट्राकडून भरभरून घ्यायचं आहे तर महाराष्ट्राला देताना असा आकस का आणि कुणाचा, आणि जर त्यांचं जे काय म्हणणं होतं तर त्या प्रकरणाशी संलग्न पुढं कारवाई तुम्ही केली का? जे काही डिपार्टमेंट आहे त्यांचं जे काय म्हणणं होतं ते रास्तच असेल, त्याबद्दल आम्हाला यत्किंचितही त्यांच्या म्हणजे कार्यप्रणालीवरती शंका नाही आहे. पण एखाद्या प्रकरणाचं उदाहरण घेऊन आज ज्या अख्ख्या राज्याला त्या आकाशाच्या खाईत लोटणं कितपत योग्य आहे? तर आज माझं निवेदन आहे की ते जे काही प्रकरण होतं ते उकरून काढावं. जो काही संदर्भ होता केंद्रीय मंत्र्यांचा, त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी जो काही आक्षेप नोंदवला होता महाराष्ट्रातल्या त्या भूमी अधिग्रहणातल्या मावेजाबाबत, तर ते प्रकरण सी बी आयकडं वर्ग करावं, त्या प्रकरणाचा निकाल लावावा आणि आज सगळ्या जनतेसमोर येऊन द्यावं की जर का केंद्राचे कायदे असताना की हा दोपटघाईने पाच ऑक्टोबर रोजी दोन हजार एकवीस रोजी अधिसूचनेद्वारे आणि सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णयाद्वारे जो कायदा करण्यात आला तर त्याच्यामध्ये त्याचं सगळं विश्लेषण आहे. तर हा वैध कसं काय ठरू शकतो याबद्दल देखील प्रकाश टाकावा. आणि आज महाराष्ट्रात येऊ घातलेले सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असतील, पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल, पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग असेल किंवा आत्ता ही उर्वरित कारवाई असेल रत्नागिरी सोलापूरच्या राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट नंबरची, किंवा आणखीन भविष्यात होऊ घातलेले काही समजा कर्जत ते शिरूर हा मार्ग असेल किंवा पुणे ते नाशिक शिर्डीपर्यंतचा तो महामार्ग असेल किंवा कर्जतपासून शिरूरचा महामार्ग असेल, पंढरपूरपासून जे एन पी टीचा महामार्ग असेल किंवा मुंबई ते गोवा म्हणजे आपल्या बळवली ते पत्रादेवी हा मुंबई गोवा नवीन महामार्ग असेल. तर एकच सगळ्यांना सांगणं आहे माझं की कोणी देखील याच्याकडे दुर्लक्ष करू नका. महाराष्ट्र हा आर्थिकदृष्ट्या देशाचा पाठीचा कणा आहे आणि आज आपल्याला मिळालेला समुद्र किनारा, त्या अनुषंगाने तिथं होणाऱ्या बंदरांची, पोर्टची संख्या आयात निर्यात धोरणाच्या हिशोबाने अत्यंत महत्त्वाची आहे. तसेच भविष्यात काही येऊ घातलेले नोड्स आहेत, म्हणजे इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिप, जे की पुणे छत्रपती संभाजीनगरच्या अनुषंगाने घोसपुरी अकोळनेर स्टेशनजवळ अहिल्यानगरजवळचा ते जमीन अधिग्रहणाचा विषय असेल. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेवरील परांडा तालुक्यातील जवळा निजामुद्दीन टाकळी आरणगाव या तीन गावांच्या शिवेजवळच्या जमीन अधिग्रहणाचा, बाणगंगा सहकारी साखर कारखाना आयर्न शुगर मल्टीट्रेडच्या दक्षिणेकडचा तो भाग असेल, किंवा प्रस्तावित पुणे बेंगलोर महामार्गालगत दहिवडी सातारा येथील बारा हजार पाचशे एकरच्या अधिग्रहणाचा प्रश्न असेल, तर आमचं एक प्रचार प्रसार आणि प्रबोधन माध्यम समूह म्हणून एकच मागणं आहे की वाद विवाद संवाद आणि सुसंवाद प्रस्थापित करणं आज महाराष्ट्राच्या भूमीसाठी अत्यंत महत्त्वाची गरजेची गोष्ट आहे. तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती प्रत्येकाने पारदर्शकता जपावी आणि एक सहकाराच्या भूमिकेतून समोर यावं. समज गैरसमज होत असतात, ठीक आहे, आपल्यामध्ये मतभेद असणं हे स्वाभाविक आहे, फक्त आपल्यामध्ये मनभेद नको आहेत. परत एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण जो काही सदोदित माहितीचा ठेवा आपल्या दर्शक प्रेक्षकांजवळ म्हणजे जवळजवळ आणि सभासदांसमोर घेऊन येत असतो. जवळजवळ जगभरातील पन्नासहून अधिक देशातील सहासष्ट लाखांपेक्षा जास्त दर्शक प्रेक्षक असतील किंवा एकवीस हजाराच्या घरातले आपले नोंदणीकृत सभा सभासद असतील, तर ते समाजाच्या प्रत्येक स्तरामधले आहेत. असं नाही की कोणी गरीब आहे किंवा कोण अत्यंत श्रीमंत आहे. गरिबी श्रीमंताचा भाग नाही आहे. लोकशाही असेल किंवा आज जगभर पसरलेला जो काही समाज आहे, तर अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती आपण नेहमी ब्रेकिंग न्यूजच्या गलक्यातून एक नाही का न्यूज इम्पॅक्टचा पाठपुरावा करत असतो. तर त्या अनुषंगाने तुम्ही जे प्रेम, तुम्ही जे आशीर्वाद आम्हाला दिलेले आहेत, तर त्याच आशीर्वादारूपी एक आमची देखील नैतिक मौलिक जिम्मेदारी वाढत चाललेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, प्राधिकरण असेल किंवा प्रशासन असेल, आम्ही सर्वांना सामूहिक निवेदन करतो की प्रत्येक गोष्टीच्या तळागाळापर्यंत जावा, काय समज गैरसमज आहे ते समजून घ्या आणि जे काय आहे ते जनतेसमोर येऊ द्या. काय होईल की नेमकं कळत नाही आहे की किती लोकांचा विरोध आहे, तर त्या विरोधामागं काय अटीत किंवा काय त्यांच्या काय म्हणतो त्याला आपण की अटी म्हणा किंवा त्यांचे काही समज गैरसमज आहेत किंवा त्यांचं काय गाऱ्हाणं आहे हे नेमकं कळायला मार्ग नाही आणि किती लोकांचा मान्यता आहे तर ते देखील कोणाला कळायला तयार नाही आहे. तर सगळ्यांना परत एकदा आव्हान आहे, ज्या लोकांचा विरोध आहे त्यांनी देखील संबंधित स्थानिक तुमचे जे काही प्राधिकरण प्रशासन आहे तर तिथं तुम्ही विरोध जरी असेल तर तो मुद्देसूद नोंदवावा आणि तुमची मान्यता देखील असेल तरी देखील ती तुमची बिनशर्त किंवा सशर्त जी काय आहे ती देखील लेखी स्वरूपात तुम्ही स्थानिक प्रशासनाला कळवावी. याचं कारण असं की याच्यामधून परिस्थिती नेमकी काय आहे हे समोर येईल, नुसतंच नाही तर विरोध मान्यता विरोध मान्यता संमती सशर्त बिनशर्त नुसता बातम्यांचा नाही का गलका ऑलरेडी भरपूर आहे, त्यात अजून भरातभर ही चालू आहे. तसंही प्रकल्पांचं विलंब होणं हे कोणालाच परवडणार नाही आहे. प्रकल्पाचा खर्च वाढत जातो आणि ऑलरेडी आपण पाहत आहोत की जी काही अस्थिरता आपण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलेली आहे तर महाराष्ट्र ऑलरेडी फार बॅकफूटवरती गेलेला आहे. बरेच प्रकल्प प्रलंबित आहेत. ॲक्च्युली समृद्धी महामार्गानंतर सुरत चेन्नई डिक्लेअर होऊन म्हणजे जो दिल्ली मुंबईनंतर दुसरा सर्वात मोठा महामार्ग होणार आहे, तर त्याची कारवाई देखील आज जवळजवळ दोपटगाईने म्हटलं तरी चार पाच वर्ष निघून गेलेले आहेत. तर सांगायचा भाग असा की फक्त प्रकल्प घोषित करणं म्हणजे उगं लोकप्रियता मिळवणं, सवंग प्रसिद्धीचा एक फार्स का ठरू नये अशी परिस्थिती आज महाराष्ट्रासमोर ओढवलेली आहे आणि ही नक्कीच महाराष्ट्राची देश पातळीवरती जागतिक लेवलला नाचक्की करणारी आहे, हे देखील सगळ्यांनी समजून घ्यावं. जे काही आत्तापर्यंत सांगितलेलं आहे हे सविस्तर किंवा आणखीन काही मुद्दे असतील स्थानिक लेवलला तर हे प्रकर्षाने अभ्यासले जावेत, त्यावरती समिती गठीत व्हावी. आणि नेहमी मी सांगत असतो की एक पी आर म्हणजे पब्लिक रिलेशन मंत्रालय लेवलला एक तुमची वॉर रूम असते, तर केंद्रीय असेल किंवा राज्यस्तरीय असेल तर एक हेल्पलाईन नंबर जरी ॲवेलेबल करण्यात आला तरी देखील लोकांमधलं जे कन्फ्युजन आहे, जे काही संभ्रमावस्था आहे ती दूर व्हायला आणि परिस्थिती निवळायला नक्कीच मदत होईल. आणि हे सगळं एवढं पोटतिडकीने सांगायचं कारण असं की एक ना एक दिवस आपण कोणीच नसू ह्या जगामध्ये, तो एक अपरिहार्यतेचा भाग आहे. पण पुढच्या पिढ्यानपिढ्यासाठी आज जे काय आपण करून जाणार आहोत, आज जे एक्सप्रेसवे होतील, इंटिग्रेटेड इंडस्ट्रियल टाउनशिप होतील, जेणेकरून की वेगवेगळ्या भागातून पुणे, मुंबई, नाशिकला येणारे विस्थापितांचे लोंढे थांबतील. तसेच आज जर का बंदरांचा विकास झाला तर आज आयात निर्यातीच्या धोरणाने भारतामध्ये परत एकदा भारताच्या विकासामध्ये महाराष्ट्राचा नक्कीच वाटा सगळ्यात मोठा असेल. आणि आता पुढं आपण पाहतोच आहे की हायड्रोजन पॉलिसी सरकारने पुढाकाराने घेतलेली आहे. आता कारखान्यांसाठी सोलर प्रकल्पांचं त्यांनी आजच डिक्लेरेशन केलेलं आहे. ई ट्वेंटी म्हणजे इथेनॉलसाठी जी पॉलिसी ऑलरेडी आहे, तर चांगल्या गोष्टी ऑलरेडी सकारात्मक भावनेने होत आहेत. तसेच एक्सप्रेसवे असतील, पोर्ट्स असतील किंवा इंटिग्रेटेड इंडस्ट्रियल टाउनशिप असतील, याबद्दल देखील सरकारांनी निश्चिंत राहावं. जनता सकारात्मकच आहे, पण जनतेचे काही प्रश्न आहेत, त्यांना त्याची उत्तरं हवी आहेत. तर सरकारने अगदी बाकीचे सगळे कामं सोडून पहिल्यांदा या गोष्टींवरती निश्चित विचार करावा. सरकारने जनतेच्या समाधानाचा प्राधान्य क क्रम निवडावा. आज आम्ही पाहतो, आम्ही काय असे फार मोठे लागून गेलेलो नाही, पण आम्ही आज जे व्ह्युअरशिप आहे किंवा सबस्क्रिप्शन आहे, तर आज लोक आमच्यावरती प्रेम का करतात, तर आम्ही आज जनसामान्यांचा मुद्दा जगासमोर ठेवायचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे सरकार असेल, कायदा असेल, प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, यांनी देखील स्वतःला एक प्रायोगिक तत्वावरती वेगळ्या आशयाने पाहावं. जिंदगी फार छोटी आहे, कोणीही कुठल्या ठिकाणी कायमस्वरूपी ध्रुव ताऱ्यासारखं आढळ पद घेऊन आलेलं नाही आहे. परत एकदा लोकसभेच्या निकालांनी सगळ्याचे डोळे उघडलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये परत एकदा विशेष करून काय जायचं गरज नाही आहे, पण एक लक्षात ठेवायचं की कोणीही इथं कायम नाही आहे. त्यामुळं ह्या जन्मामध्ये आपल्या हातून जेवढं सत्कार्य सकारात्मक घडेल याचाच ध्यास प्रत्येकाने घ्यायचा आहे. आत्ताच एका महामारीतून आपण सगळे बाहेर पडलो आहोत. जर का आज आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन जर असेल तर आपण असं समजायचं की आज जे काही निसर्ग शक्ती आहे, सृष्टी निर्माती जी शक्ती आहे, तिने जर आपल्याला ह्या धर्तीवरती आज सचेतन अवस्थेत जिवंत ठेवलेलं आहे तर नक्कीच त्याच्या मनात आपल्या हातून काहीतरी चांगलं कडून घडवून आणायची किंवा करून घ्यायची त्याची भावना असल्याशिवाय आपण आज सुखरूप नाही. तर याच सकारात्मक टॅगलाईनद्वारे परत एकदा जे काही परिस्थिती आहे ती पारदर्शकतेने समोर यावी. जे काही अनागोंदी किंवा जे काही भ्रांती भ्रामक परिस्थिती माजलेली आहे तर याबद्दल प्रशासन, प्राधिकरण, संबंधित सरकारांनी समोर यावं आणि जनतेच्या शंका कुशंकांचं निरसन करावं. ज्यांचा विरोध आहे त्यांच्या शंका कुशंकांचं काही सशर्त असतील आणि ज्यांचा विरोध नाही त्यांच्या देखील बिनशर्त मागण्यांचं स्वागत करून त्यांना देखील दिलासा, सांत्वना करावा. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत. आज दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रात्रीचे जवळजवळ साडे अकराची वेळ झालेली आहे. साडे अठ्ठावीस मिनिटाच्या पुढं व्हिडिओ झालेला आहे. आपली रजा घेतो आणि परत एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तो तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि कमेंट करायला, आपला अभिप्राय नोंदवायला, लोकशाही प्रगल्भ करायला निश्चित विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आणि व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्य nine three zero seven six one double six three झिरोवरती आपला अभिप्राय नक्की कळवा. आपले एक ना एक मत, एक ना एक शब्द आमच्यासाठी बहुमोल आहे. याच भावनेने आपला शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.